जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
गाव आणि वरणगाव परिसरातील तमाम माता, बंधू, भगिनी, युवक मित्रांनी आमच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये मतदान केल्याबद्दल मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तसेच महाविकास आघाडीच्या सर्वच पदाधिकाऱ्याच्या वतीने मतदार राजाचे या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक हार्दिक आभार मानतो. तसेच दिवस रात्र मेहनत घेणाऱ्या महाविकास आघाडीच्या सर्व सन्माननीय पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेऊन जीवाचं रान करून श्रीराम पाटील साठी प्रचार केला, त्यांचा देखील मी मनापासून आभार मानतो. येणारा काळ निश्चितच महाविकास आघाडीचा असेल आणि श्रीराम पाटील हे प्रचंड बहुमताने निवडून आल्याशिवाय राहणार नाही, याबद्दल माझ्या मनात तीळ मात्र शंका नाही.
देशाचा मतदान म्हणजे लोकसभाचं मतदान आज समाप्त झाला, 6 वाजता समाप्त झाला. मी सर्वप्रथम शिवसेना शहर प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने शुद्ध नागरिक यांना, आज वरणगाव शुद्ध नागरिक यांना मी सर्वप्रथम त्यांचा आभार मानतो. त्यांनी उत्स्फूर्त एकदम जोश और शोरने मतदान केला, त्याबद्दल मी महाविकास आघाडीच्या तर्फे त्यांचा आभार मानतो. तसेच महाविकास आघाडीचे सर्व जाणकार कार्यकर्ते, ज्येष्ठ नेते यांचा पण मी आभार मानतो, कारण त्यांनी रात्रदिवस मेहनत करून जोरा शोराने आपले मतदान त्यांनी घराघरातून काढले आणि महाविकास आघाडीचे आमचे लाडके उमेदवार श्रीराम पाटील साहेब यांना भरघोस मतांनी इथे लीड, मला वाटते इथे आमच्या वरणगावला महाविकास आघाडीच्या उमेदवाराला लीड भेटणार आहे, तरी त्यांचा मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.